मित्रांनो, कासेगावकरांचं हिंद केसरी मैदान अ, जे यापूर्वी जयंत केसरी म्हणून ओळख जात होतं, ते या वर्षीपासून हिंद केसरी म्हणून ओळख जाणार आहे. असं हे कासेगावकरांचं हिंद केसरी मैदान थोड्याच वेळात चालू होईल. तर या मैदानातील काही फिक्स पैरे अ, जाणून घेऊया. तर गेल्या गेल्या मैदानाचा मानकरी, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद अ, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी याच्या दावणीचा अ, सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी नक्की कोणासोबत पळेल? तर सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशीसोबत आपल्याला जालनाकरांचा दबंग पाहताना पाहायला मिळणार आहे. तर सिकंदरला आणि दबंगला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. पाचोडकरांचा रायबा रायबा देखील मैदानासाठी सज्ज झाला आहे. तर मित्रांनो, रायबासोबत आपल्याला अ, घरचा साज म्हणजे रायबा आणि नखऱ्या हा घरचा साज आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. चिपळूणकरांचा पक्षा पक्षा आणि सुंदर हा चिपळूणकरांचा घरचा साज मैदानासाठी सज्ज झाला आहे. तर मित्रांनो, हा, अ, चिपळूणकरांचा घरचा साज पक्षा आणि सुंदर हा आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे आणि त्यांचा ड्रायव्हर असणार आहे विजू ड्रायव्हर. तर अ, या गाडीसाठी अ, मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके विठ्ठल नाना बोधकर विठ्ठल नाना मैदानासाठी दाखल झालेत. शंभर टक्के विठ्ठल नाना या मैदानात आपल्याला दिसणार आहेत. त्यांच्यासोबत त्यांचा त्यांची नवीन खरेदी अ, तेजा हा देखील मैदानासाठी सज्ज झाला आहे. आताच मैदानात दाखल झालेत. तर तेजासोबत आपल्याला पुष्पा पाहायला मिळू शकतो, कारण तेजा आणि पुष्पा हे एकत्रच मैदानात दाखल झालेत. नाहीतर पुष्पा नसेल तर बाब्या, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या हा आपल्याला अ, प तेजासोबत पाहताना पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, तेजासोबत नक्की कोण दिसेल आणि तेजा आज गुलालास पात्र होईल का, हे कमेंट करून नक्कीच सांगा. मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात मग भेटाय पुन्हा एकदा एका नवीन अपडेटचं भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.